4 दिवसापूर्वी यांच्या घरची लाईट गेली, काय वायर मध्ये प्रॉब्लेम आला असेल, साहेब लेखी तक्रार केली, यांच्या घरची लाईट कधी चालू झाली पाहिजे? तुम्ही सांगा, चला कधी चालू झाली पाहिजे?
तक्रार आल्यानंतर तेव्हा चालू करणार.
तक्रार कधी चालू झाली पाहिजे सांगा, चला ग्राहक आहे तुमचा. 2 तास.
बरोबर.
तिसऱ्या दिवशी जिल्हा प्रमुखांनी 3 फोन, महानगर प्रमुखांनी 3 फोन. अरे हे इतके निगरगट्ट तुमच्या कर्मचारी, लाज वाटली पाहिजे हरामखोरांना, ग्राहकांना 3-3 दिवस वेठीस धरता.
काय करायचं? काळा फाटायचं त्यांना.
हा
नगर आपलं यशवंत नगर.
यशवंत नगर साहेब 3 दिवस विचारा वाणी साहेबांना, 3 दिवस,
प्रभागातले लोक सांगता इथं झाडाशिवाय
काय करायचं हो साहेब आम्ही
3 दिवस.
पडल्या, वायरी तुटल्या.
धुळे शहरासह परिसरात सण उत्सवाचा कालावधी सुरू असून वीज वितरण कंपनीकडून अनियमितपणे भारनियमन सुरू आहे. भारनियमन सुरू असताना देखील ग्राहकांना अवाजवी बिले दिली जात आहे. तर धुळे शहरातील विस्कळीत झालेला वीज पुरवठा सुरळीत ठेवण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा शिवसेना शिंदे गटाकडून वीज वितरणचे मुख्य अभियंता यांना देण्यात आला. दरम्यान आंदोलकांनी आपल्या मोबाईलमधील बॅटरी चमकून वीज वितरणाच्या कार्यालयात अनोखे आंदोलन छेडण्यात आले. धुळे शहरात वीज वितरणाचा बोजवारा उडालेला आहे. भारनियमन कायम आहे. रात्री बेरात्री, सकाळ सायंकाळ 2 ते 4-4 तास वीज जाते. वीज का गेली या प्रश्नाचे उत्तर संबंधित अधिकारी कर्मचारी देत नाही. सण उत्सवाच्या दिवसात विजेचा लपंडाव जास्त वाढला आहे. त्यामुळे हिंदू धर्मियांच्या मनात वीज वितरण कंपनीच्या ऐवजी राज्य सरकारातील सत्ताधारी राजकीय पक्षांच्या विरोधात मोठा राग उफाळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पुन्हा असे झाल्यास वीज वितरणच्या अधिकाऱ्यांविरोधात शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल असे देखील यावेळी सांगण्यात आले.
आज धुळे जिल्हा शिवसेना धुळे महानगर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीचं महावितरणचं जे कार्यालय साक्री रोडचं, तिथे आम्ही धुळेकर नागरिकांच्या वतीने तक्रारी करायला आलेलो आहे. एक आगळं वेगळं आंदोलन आम्ही इथं केलेलं आहे. वितरण कंपनी जे महावितरणचं कार्यालय यांच्याकडे आम्ही मागच्या गेल्या 4-6 महिन्यापूर्वी देखील आंदोलन केलं होतं. त्यांनी त्यावेळेस आम्हाला लेखी आश्वासन दिले होते. काही पाळले शब्द आणि काही अजून पण तसेच प्रलंबित आहेत. धुळेकर नागरिकांना हे लोक रोज वेठीस धरतात. लाईट दिवसातून 4 वेळेस जाते, 2-2 4-4 तास लाईट जाते. वीज बिल अव्वाच्या सव्वा सगळ्यांना येते. वीज बिल भरण्यासाठी जर वीज बिल भरलं नाही तर यांच्या मुंबईच्या कार्यालयातून फोन येईल. वीज बिल भरलं नाही तर यांच्या टोळ्या वसुलीसाठी, जसं प्रायव्हेट फायनान्स कंपनीच्या टोळ्या फिरतात वसुलीसाठी, तसं वीज वितरण कंपनीच्या यांच्या देखील टोळ्या तयार झालेल्या आहेत. त्या टोळ्या 10-10 20-20 लोकांच्या ग्रुपने नागरिकांकडे जाऊन वीज बिल वसुलीसाठी तक्रारी करतात, दमदाट्या करतात. नागरिक अक्षरशः दहशतीत त्यांचे झालेले आहेत. परंतु वीज वितरण हे प्रामाणिकपणे करत नाही. काही तक्रारी, लाईट गेली, तक्रारदाराला तक्रार करायची असेल तर यांचे सर्वांचे मोबाईल बंद असतात, कुठल्याच प्रकारची तक्रार हे घेऊ शकत नाही. मागच्या काळामध्ये देखील आम्ही यांना सांगितलं होतं की जे मोगलाईचं जे युनिट आहे हे युनिट साक्री रोडला हायवेला बाहेर म्हणजे शहराच्या बाहेर आहे, ते युनिट गावात घ्या. नागरिकांना ते अडचणीचं ठरतंय, तिथं जाऊन नागरिक तक्रार करता येत नाही आणि करायचं असेल आणि तिथं कोणी नाही मिळालं तर नागरिकांचा हिरमोड होतो, त्रास होतोय. त्या त्रासापासून वाचण्यासाठी या प्रिमायसेसमध्ये रिकामे कार्यालय पडलेले आहेत, त्याच्यामध्ये ते मोगलाईचं कार्यालय शिफ्ट करा आणि तिथे त्यांना नागरिकांची सोय करा. हे सगळं सांगून देखील आजपर्यंत कुठल्याच प्रकारची कारवाई झाली नाही. हे लोकांनी ठरवून आता गणपतीच्या काळात देखील लाईटांचा फार त्रास झाला. विसर्जन मिरवणुकीमध्ये या महाराष्ट्रामध्ये ना भूतो ना भविष्यतो अशी मिरवणूक, विसर्जन मिरवणूक चालू असताना, मोठे मोठे गणपती चालू असताना यांची अचानक लाईट चालली गेली. एक वेळा गेली, दोन वेळा गेली, तीन वेळा गेली. प्रचंड प्रमाणामध्ये गणेश भक्तांना त्यावेळेस देखील त्यांचा रोष गणेश भक्तांचा वाढला होता. त्याच्यानंतर आता नवरात्र आहे, येणाऱ्या काळात दिवाळी आहे, या सर्व हिंदू सणांना सामोरे जाताना हे लोक कधीतरी आम्हाला असं वाटतं औरंगजेबाचे कार्यालयातून धुळेकर नागरिकांना सेवा देत आहेत म्हणून त्रास देतात की काय, सेवेच्या नावाखाली धुळेकर नागरिकांना वेठीस धरतायत. पूर्णपणे वितरण कंपनीने याच्यात सुधारणा केली पाहिजे. जे कर्मचारी यांचे कामचुकार आहेत त्या कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. असं जर होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये 2-3 दिवसामध्ये आम्ही वेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाला यांच्या पुढे येणार आहोत. यांच्याकडून ते कृपया ते आंदोलन यांच्याकडून सहन होणार नाही म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे की याच्यामध्ये तुमची सुधारणा तात्काळ झाली पाहिजे. धुळेकर नागरिकांना अव्वाच्या सव्वा बिल आलेले आहेत. आम्ही धुळेकर नागरिकांना विनंती करतो, धुळेकर नागरिकांना आव्हान करतो, तुमच्याकडे कोणी वसुलीला येणार नाही, आला तर तुम्ही तात्काळ शिवसेना जिल्हा कार्यालयाची, आमच्या पदाधिकाऱ्यांची, त्या भागातल्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करा. वाढीव बिल आला असेल तर धुळेकर नागरिकांनी त्याच्यात सुधारणा होईपर्यंत ते बिल भरू नका, असं शिवसेनेच्या वतीने तुम्हाला आम्ही आवाहन करत.
Loknayak news.